नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज तारीख आहे 21 मे 2025, सकाळचे 3 वाजून 45 मिनिटं झाले आहेत. तर आपण आता वारजेकडून मुंबईकडे जात आहोत. तर आत्ता एक मोठा अपघात होता होता टळला. आपल्या लेफ्ट साईडनी एक टू व्हीलर जात होती आणि समोर त्याच्या थोड्या अंतरावरती एक बस थांबलेली होती आणि याने अचानक लेन कटिंग करण्याचा प्रयत्न केला. तिसऱ्या रोमधून सेकंड रोमध्ये जाण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्या मागे एक मोठी बस होती आणि बसच्या पाठीमागे आपली गाडी होती. तरी प्रसंगावधान राखून त्या बसवाल्याने ब्रेक मारला आणि अपघात टळला. नाही तर सकाळ सकाळी त्या दुचाकी स्वाराचा मृत्यू अटळ होता आणि त्याच्या मागे 4-5 फुटावरती आपली गाडी होती. आपण सुद्धा अचानक ब्रेक मारला, मग आपल्या मागं अनेक गाड्यांनी ब्रेक मारला. पण असं जर अचानक ब्रेक मारला असता तर असंख्य गाड्या एकमेकाला ठोकल्या गेल्या असत्या, बरंचसं नुकसान झालं असतं. तर सांगण्याचं तात्पर्य असं आहे की दुचाकी धारकांनी थोडंसं संयम ठेवायला हवा. एकतर आपण लेन कटिंग करतोय तर लेनचं आपण गांभीर्य लक्षात घ्यायला हवं की आपल्या पाठीमागं गाडी आहे, आपली गाडी बसेल का, आपण तेवढा जाऊ शकतो का, नुसती गडबड करण्यात काय अर्थ आहे का ना. त्याच्यातून अचानक ब्रेक मारला मग ठीक आहे. या अशा यांच्या हलगर्जीपणामुळे अपघात होतो, त्यामुळे ते परत दुचाकी स्वारांचं नाव खराब होतं. शेवटी मी त्याला काच खाली ओरडलो, अरे म्हणलं एवढी गडबड काय, जरा थांबायचं जरा, आपली बारकी गाडी आहे. तो काय बोलला नाही, तू काय म्हणलं, तू काय बोलणार, गपचूप एका लेफ्ट साईडने गेला तो. पण हे असं लोक करतात, काय करावं हे आमच्या लक्षात येत नाही. आपली छोटीशी गडबड आपल्याला किती महागात पडते आणि इतर लोकांना धंद्याला लावायची कामं येते.